अगदी वेळेवर डॉक्टर हेमंत सवरा यांचं तिकीट जाहीर झालं, ते आता रिंगणात उतरलेले आहेत. खूप कमी दिवसांमध्ये आपण ही प्रचार यंत्रणा कशी राबवणार आहात आणि प्रचाराचे मुद्दे कोणते असतील?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुतीचे, मग ते शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, राष्ट्रवादी असेल, रिपाई असेल किंवा आमच्याबरोबर असणारे सर्व घटक पक्षातील कार्यकर्ते यांनी गेल्या वर्षानुवर्ष प्रत्येक निवडणुकीचा असणारा प्रत्येकाचा अनुभव आहे.
हं.
कार्यकर्ता हाच निवडणूक लढत असतो, त्यामुळे त्या त्या भागामधील मग वाडी वस्तीवरतील असणारा महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता हा ऑलरेडी प्रिपेअर आहे निवडणुकीसाठी.
हं.
उमेदवारी घोषित केल्या केल्या सर्वजण त्या उमेदवाराच्या प्रचाराला लागले आहेत आणि या अगोदरच सर्वांनी महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी हा मनात निर्णय केला होता की आमचा सर्वांचा उमेदवार हे नरेंद्र मोदीजीच आहेत. त्यामुळे फार काही अडचण झाली आहे असं काही नाही. सर्वच्या सर्वजण मोदींना पंतप्रधान करण्यासाठी अतिशय आतुर आहेत आणि त्यामुळे ते सगळे या सगळे कामाला लागले आहेत.